तुमच्या कुंडलीत मंगळदोष आहे का? लग्नात अडथळे येत आहेत? मग हनुमान जयंतीला हे सोपे उपाय नक्की करून बघा. नंबर एक, हनुमान जयंतीच्या दिवशी बजरंगबलीला हरभरा म्हणजे चणा डाळ अर्पण करा. नंबर दोन, शक्य असल्यास हनुमान कवच वाचा आणि शक्य असेल तर अंगावर परिधान करा. यामुळे वाईट नजर, ग्रहांचे वाईट प्रभाव दूर होतात, राग, चिडचिड कमी होते आणि मनाला शांती मिळते. नंबर तीन, हनुमान जयंतीच्या दिवशी लाल रंगाची वस्त्र परिधान करा आणि दर मंगळवारीही लाल रंगाची वस्त्र परिधान करा. लाल रंग मंगळ ग्रहाचं प्रतीक आहे, यामुळे आपला manglik dosh कमी होतो असं म्हणतात. नंबर चार, हनुमान जयंतीच्या दिवशी किंवा मंगळवारी मसूर डाळ दान करा. लाल मसूर ही मंगळ ग्रहाशी जोडलेली आहे, त्यामुळे लग्नातील अडथळे दूर होतात आणि घरात शांतता शिवाय प्रेम वाढतं. तर हनुमान जयंतीच्या दिवशी मिळालेली ही संधी वाया जाऊ देऊ नका. तुम्हीही ही साधे उपाय करून मंगळ दोषाचं रूपांतर सौभाग्यात नक्कीच करू शकता. मंगळदोष असलेल्या आपल्या मित्रमंडळींना ही रील शेअर करा आणि अशाच उपयुक्त माहितीसाठी लोकमत भक्तीला फॉलो करा.